जय शंभूराजे. मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानमध्ये हिंगोली महिला जिल्हा अध्यक्ष आहे. या ठिकाणी कलेक्टर ऑफिससमोर जे हिंगोलीचे, प्रॉपर हिंगोलीचे राजू हरिभाऊ आवचार या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहे. तर त्यांचे काही विषय आहेत, त्या विषयासंदर्भात हे उपोषण आहेत ते. तर विषय असे आहेत. नंबर 1, हिंगोली जिल्हा परिषद कार्यालयात श्री पजई यांना बांधकाम विभागाने शाखा अभियंता या पदावर कोणता डिप्लोमा आधारे पदोन्नती दिली, त्याची डिग्री दाखवा. तसेच लघुसिंचन विभागात विजय तंत्रीय पद उपलब्ध नाही, ते वीज तांत्रिक कसे काय, आकृतीबद्ध पहा आणि दाखवा. 3 नंबर आहे, यांच्यावर शेकडो तक्रारी प्रलंबित आहेत, त्यांच्यावर सीओने आजपर्यंत कोणतीही कार्यवाही का केली नाही? तसेच दिनांक 15/3/2025 रोजी माझ्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याची CDR call detail चौकशी करून गुन्हा मागे घेण्यात यावा. तर असे हे विषय आहेत आणि सर्व हे खोटे खोटे कामं करत आहेत. यांच्याकडे कोणतीही डिग्री नसताना ते आज कशाच्या आधारावर यांना पदोन्नती मिळालेली आहे, याची पुरेपूर चौकशी व्हायला पाहिजे. आणि या ठिकाणी खरंच अन्याय होत आहे. जे खरंच डिग्रीवाले आहेत आणि त्यांना तुम्ही इथं पदोन्नतीवर घेत नाही आणि अशा डुप्लिकेट डिग्र्या घेऊन यांना तुम्ही पदोन्नती देत आहात, हे कुठलं आहे ना? इथं अन्याय होत आहे. तर प्रशासनाला एकच विनंती आहे की हे जे भाऊ आज या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, यांना आमच्या या प्रतिष्ठानच्या वतीने आमचा फुल पाठिंबा आहे. जर यांना न्याय मिळाला नसेल तर आम्ही पण इथं आमरण उपोषण करण्यास तयार आहोत. या उपोषणाला आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचा फुल पाठिंबा आहे.